नमस्कार तुम्हा सर्वांना. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आपल्या प्रत्येकाला असं प्रश्न पडत असं की आपली नेमकी अशी कोणती सेवा करायची. जर तुम्ही स्वामी सेवेकरी आहेत तर तुम्हाला माहितीच असेल, पण जर तुम्ही भरपूर सेवेकरी असंही आहे ते आज या सेवा करत नाहीत आणि नंतर आपण म्हणत असतो सेवेकरी म्हणजे नेमकं का कोण, हाच प्रश्न पडत असतो की सेवेकरी म्हणजे नेमकं कोण. आपण स्वामी केंद्रामध्ये जातो म्हणून आपण सेवेकरी का? आपण आरतीला जातो म्हणून आपण सेवेकरी का? आपण नित्यसेवा करतो म्हणून आपण सेवेकरी का? की आपण ग्राम अभियान करतो म्हणून आपण सेवेकरी? तर सेवेकरी म्हणजे कोण, सेवेकरी म्हणजे काय, काय करावं लागतं सेवेकरी होण्यासाठी? तर सेवेकरी होण्यासाठी सर्वात आधी स्वतःच्या मनातला द्वेष काढावा लागतं, लोकांचं हित बघावं लागतं, लोकांचं हित करावं लागतं आणि सर्वात आधी स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन, स्वामीच्या केंद्रामध्ये जाऊन रोज एक आरती करायला पाहिजे का? नाही, तर नित्यसेवा करायला पाहिजे. आता नित्यसेवा म्हणजे काय? नित्यसेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय क्रमशः रोज तीन अध्याय आणि त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ यांचा जप. तुम्ही जर या दोन सेवा केल्या आणि स्वामी स्वामीचा प्रचार प्रसार केला, म्हणजे एखादा दुखी व्यक्ती आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहे, त्यांना तुम्ही जर स्वामीचा मार्ग सुचवला, त्यांचा प्रचार केला, त्यांची प्रचिती तुम्ही त्यांना सांगून प दिलं आणि त्यांना स्वामी कार्यामध्ये तुम्ही गुंतवलो, त्यांच्याद्वारे स्वामी सेवा घडली, त्यांच्या आयुष्यातून दुःख दूर झाले, तर ते स्वामी सेवेकरी. म्हणजे नित्य सेवा तुम्हाला करायचीच आहे. जसं की तीन अध्याय आहे, अकरा माळी जप आहे, ये गो या दोन गोष्टी तुम्हाला करायचीच आहे कसंही. आणि त्यासोबतच तुम्हाला समाज कल्याण करायचं आहे. कारण स्वामी म्हणतात की जे फक्त नित्यसेवा करत असतात, आरतीला जातात किंवा एखादं पारायण वगैरे करत असतात, ते स्वतःच्या स्वार्थासाठी जर ते करत असतील ते स्वामी समर्थ सेवेकरी नाही आहेत. तर सेवेकरी म्हणजे काय की स्वतःचं तर करणारच करणार, पण दुसऱ्यांच्या कल्याणासाठी सुद्धा तुम्ही पुढे येऊन त्यांची मदत करायला हवी. जशी की गंगा स्वच्छता अभियान असतात, जसं की ग्राम अभियान असतात, जसे की लोकांचं कल्याण असतो. आता ग्राम अभियान म्हणजे काय की लोकांपर्यंत गावोगावी आपण दारोदारी जाऊन श्री स्वामी समर्थ यांचा प्रचार प्रसार करणे, त्यांची सेवा सांगणे, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील दुःख नाहीसे व्हावे लागते. या प्रकारे तुम्ही लोकांना स्वामी समर्थांचा मत पटवून द्यायचं आणि त्यांना त्या मार्गावर आणायचं, हा एक सेवेकरींचा धर्म आहे. आणि स्वामींना असेच सेवेकरी आवडतात जे या कर्म करत असतात. आता मी जे करत असते, मी नित्यसेवा तर करतेच, आता माझं ग्राम अभियान, जे दुःखी असतात, ज्यांना काही प्रसंग काम त्यांचा होत नाही, कोणत्या प्रॉब्लेममध्ये असतील तर त्यांना तर मी सांगतच असते, पण एक यूट्यूबच्या माध्यमातून माझा हाच प्रयत्न असतो की मी स्वामींचा प्रचार प्रसार करावं आणि ज्या दुःखित व्यक्ती आहे, ज्यांचं एखादं काम होत नाही आहे, एखाद्या संकटामध्ये ते अडकलेले आहे, तर त्यांना त्या सेवा करून, मी सांगितलेल्या सेवा करून त्यांच्या दुःख नाहीसे व्हावे, त्यांना त्याचा लाभ व्हावा. हा पण एक समाज कल्याणच आहे, हा पण एक ग्राम अभियानच आहे. तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता आणि एखाद्या व्हिडिओची माहितीसुद्धा शेअर करणे हा सुद्धा ग्राम अभियान आहे. ग्राम अभियान म्हणजे लोकांपर्यंत चांगली माहिती पोहोचवणे हा एक ग्राम अभियान आहे. एखादा एखा मला एखादा प्रश्न आहे आणि सडनली तुम्ही त्या बाबतीत तो प्रश्नातून कसं बाहेर पडायचं याचा व्हिडिओ तुम्ही मला जर शेअर केला तर तो तो सुद्धा एक ग्राम अभियान आहे. त्यामुळे स्वतःच्या फक्त स्वार्थासाठी की नाही मला नोकरी हवी, मला चाकरी हवी, मला गाडी हवी, मला बंगला हवी आणि माझं मला लग्न होऊ दे, मला मुलं होऊ दे, हा फक्त स्वार्थीपणा आहे. याला स्वामी सेवेकरी नाही म्हणत, तर स्वामी सेवेकरी याला म्हणतात. आणि त्यासोबत स्वामींना अशी कोणतीही तुम्ही सेवा असं करणार आहे जेणेकरून स्वामी स्वतः तुमचं रक्षण करणार आहे, स्वामी स्वतः तुमच्या सोबत राहणार आहे चोवीस तास. तुमच्यावर कोणतेही संकट येईल स्वामी स्वतः तुमच्यासोबत उभारणार आहे. तर ते आहे नित्यसेवा. फक्त नित्यसेवा स्वामी स्वतः वचन देत असतात तुमच्या तुम तुम्हाला स्वामी स्वतः वचन देत असतात की तुम्ही जर नित्यसेवा करणार आहे तर मी स्वतः संरक्षण करणार आहे तुमचा. स्वामीचं वचन आहे हा. स्वामी गुरुमाऊली स्वतः हे सांगत असतात की स्वामींचा हा वचन आहे की तुम्ही फक्त नित्यसेवा करा आणि लोकांचं कल्याण करा, पुढे या, लोकांना चार. नाही तर काही जण काय करतात माहिती आहे का, नाही मी हे सेवा केली, मी ते सेवा केली, जर मी केलं तर माझं चांगलं व्हायला पाहिजे, पण मी दुसऱ्यांना नाही सांगणार, म्हणजे त्यांच्यावर चांगलं झालं तर. जे भावना असते असते ना की फक्त आपलंच चांगलं व्हावं, दुसऱ्यांचं चांगलं होऊ नये, ज्यांच्या मनात ही भावना असते ना तर त्यांना स्वामी सेवेकरी नाही म्हणता येणार आणि त्यांना स्वामी पावतही नाही. त्यामुळे अशी भावना ठेवू नका की एखादं कार्य केलं, एखादी जप तप साधना केली, माझं चांगलं झालं तर मी इतरला इतरांना नाही सांगू. इतरांना पण तुम्ही लवकरात लवकर सांगा, जेणेकरून तुमचे प्रश्न जर मार्गी लागले तर त्यांचेसुद्धा मार्गी लागो, त्यांचंसुद्धा कल्याण हो. कारण तो व्यक्ती अंतःकरणातून तो तुम्हाला आशीर्वाद देणारच आहे भरभरून, पण स्वामींकडे सुद्धा परत तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. कारण स्वामींना असेच सेवेकरी आवडतात जे इतरांचं कल्याण करत असतात. त्यामुळे नित्यसेवा नक्की करा, स्वामी स्वतः तुमच्या रक्षणासाठी येणार आहेत. हा स्वामींचा वचन आहे, माझा नाही, स्वामींचं वचन आहे. आणि तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर या सेवा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की खरं आहे की खोटं आहे. त्यामुळे नित्यसेवा करणं अजिबात चुकू नका, नक्की करा आणि स्वतः या गोष्टीचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.